महाराष्ट्र राज्य वनरक्षक व पदोन्नत वनपाल संघटनेचा मोठा कार्यक्रम संपन्न. महाराष्ट्र राज्य वनमजूर कर्मचारी व वनक्षेत्रीय कर्मचारी संघटना नागपूर महाराष्ट्र शाखा ठाणे वनवृत्त ठाणे यांचा उपवन संरक्षण शहापूर येथे कार्यक्रम मोठ्या थाटामाटात संपन्न झाला असून या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्य वनरक्षक दलातील सर्वच अधिकारी उपस्थित होते. ठाणे सुविचार वृत्तनिवेदिका करुणा गगे.
बोलू का? साहेब नमस्कार. महाराष्ट्र राज्य वनरक्षक व पदोन्नत वनपाल संघटना ही संघटनेची आता तुम्ही स्थापना केलेली आहे, परंतु याच्या अगोदर काही संघटना आपल्या शहापूर तालुक्यात होत्या, परंतु तुम्हाला आता असे का वाटले की आता आपण नवीन संघटना स्थापन करावी?
कसं आहे, संघटना ही लोकहिताची, कर्मचाऱ्यांच्या हिताची असावी. मी वनरक्षक वनपाल संघटनेचा केंद्रीय अध्यक्ष होतो. भाऊ पदोन्नत संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष आहेत. आम्ही जवळून एकत्रित काम केलेलं आहे महाराष्ट्र राज्यावर. आज शहापूर आणि ठाणा वनवृत्तामध्ये आम्ही काम करताना कर्मचाऱ्यांना संघटनेचा जो कर्मचाऱ्यांच्यावर संघटना जो दबाव तंत्र वापरते त्याला कुठेतरी आळा झाला पाहिजे. अजय भाऊ काम करतायत, ते लोकहिताचं वनरक्षक वनपालांच्या न्यायिक हक्कासाठी भांडतायत आणि इतर संघटना वन कर्मचाऱ्यांच्यावर अन्याय करण्यासाठीच पुढे पुढाकार घेतात आणि स्वतःचा स्वार्थ साधतात. हे कितपत योग्य आहे? यासाठी आम्ही भाऊंचं नेतृत्व स्वीकारलं. कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये खूप खंत होती का आम्हाला पर्याय द्या. एकच संघटना जर शहापूरमध्ये काम करत असेल तर आम्हाला त्यांच्या दहशतीमध्येच काम करावं लागेल. मग आम्हाला याच्यातून बाहेर काढा, आम्हाला काहीतरी पर्याय द्या. मग पर्याय काय, तर forest and forest guard association Thana ही शासन मान्यता आहे, ती अटॅच झालेली आहे अजय भाऊच्या संघटनेला. अजय भाऊंची संघटना हा उत्तम पर्याय कर्मचाऱ्यांनी निवडला. भाऊंच्या संपर्कात होते, माझ्याकडे आले, योग्य मार्ग पत्करला, आम्ही त्यांचं नेतृत्व या ठिकाणी स्वीकारलेलं आहे.
बोंडुले साहेब, मी काय म्हणतोय का, या अगोदर आपण एका संघटनेमध्ये होते आणि त्या संघटनेमध्ये एवढं मोठं पद सोडून तुम्ही ही संघटना स्थापन केली, म्हणजे तुम्ही नाराज आहेत का काही?
मी उत्तर देतो, मी उत्तर देतो याचं. हे एका संघटनेचे अध्यक्ष होते, मी एका संघटनेचा अध्यक्ष. वनरक्षकांच्या वनपालांच्या वेतन श्रेणीसाठी आम्ही दोघांनी सोबत हे केलं होतं प्रेझेंटेशन पक्षी सभेसमोर, आणि त्यामध्ये आमच्या दोघांना यश आलं होतं. परंतु जे काही आहे ही माझी नवी इच्छा होती. एक तुम्ही गोष्ट ऐकली असेल, दोन काड्या वेगळ्या आहेत, फटकन मोडल्या तर एक काडी मोडते. दोन काड्या जर बरोबर रॉड बरोबर केले लाकडाचे, तोडून दाखवा. तसे आम्ही दोघं आता कुठेही ते कमी नाही अध्यक्षापेक्षा. मी आणि ते सोबत मिळून आम्ही महाराष्ट्रभर काम करणार आहे आणि त्यामुळे हे किंतु परंतु असं कुठेही नाही आहे. ते कुठेही कमी नाही, कुठेही जास्त नाही. आम्ही एका याच्यावर आहे. आणि ही विनंती मी करत होतो की आपली ताकद वेगळी वेगळी करू नका, एकत्र या. वनरक्षक वनपालांना, वाहन चालकांना, वनमजुरांना तुमची सुद्धा आवश्यकता आहे. एकटा माणूस महाराष्ट्र सांभाळू शकत नाही, हे एकटे महाराष्ट्र सांभाळू शकत नाही. त्यामुळे तिकडचा भाग मी सांभाळणार, इकडचा मंत्रालय फॉलोअप असतो. यांचा फॉलोअप अतिशय चांगला दांडगा आहे आणि त्यामुळे लोकांच्या हितासाठी आम्ही यांना जबरदस्ती आणलाय. काळजी करू नका तुम्ही.
बोंडरे साहेब, एक प्रश्न विचार आहे. मी काय म्हणतो, आज या ठिकाणी मी पहिली उपस्थिती, याच्यामध्ये वनपाल वन कर्मचारी सुद्धा आहे आणि एवढं गर्दी आणि एवढी तुमच्या पाठीमागं लोंढा आहे, म्हणजे याचा अर्थ तुमच्यावर त्यांचा विश्वास आहे. परंतु यामध्ये काही 20-20 वर्ष हंगामी पण आहेत वनमजूर, मग त्यांच्याबद्दल तुम्ही आता काय करणार या संघटनेच्या माध्यमातून?
निश्चितपणे त्याबाबत भाऊच उत्तर देतील, कारण कर्मचाऱ्यांच्या हंगामी कर्मचाऱ्यांना कायम करण्याची जी फाईल आहे ती शासन लेवलवर भाऊ बघतायत आणि निश्चितपणे आमचे भांगणे आहेत, वन कर्मचारी व वन कामगार संघटनेचे संतोष भांगणे आहेत, हे काम करतायत. हे उत्तम प्रकारे काम करून त्यांना येत्या काही दिवसात न्याय देतील.
तुमच्या माहितीसाठी सुनील बोंडरे साहेब मागच्या काही वर्षापासून हंगामी कामगारांसाठी सुद्धा मनापासून संतोष भागणे आणि हे काम करून राहिले होते.
फक्त त्यांनी
आता आमचं एकत्रित शासनाकडे फक्त घेतलं लोकांना लावा असं होतं का? ठोस काहीतरी कारण द्यायला लागतं. आणि त्या आम्ही दोघांनी मिळून एक स्ट्रॅटेजी केलेली आहे, ज्याप्रमाणे जे आमचे GR होते 96चा, 2004चा इत्यादी, त्याच्यामध्ये आम्ही ज्या लोकांनी 240 दिवस गुणिले 5 वर्ष काम केलं सलग, त्या लोकांना 1200 दिवस झाले, ते लोक परमनंट झाले, फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये वनमजूर झाले. त्याचप्रमाणे हंगामी कामगार जे मागचे कित्येक वर्ष काम करले त्यांना आम्ही एक फॉर्म्युला लावला आहे, 150 दिवस गुणिले 8 वर्ष 1200 दिवस होतात, त्या लोकांना परमनंट करा. त्यासाठी प्रशासनाने नागपूरहून 12,000 नवीन पदे वनमजुरांचे हे करा शासनाकडे केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये सर्वात आधी हंगामी वनमजूर भरती करून घ्या अशी आम्ही मागणी केलेली आहे आणि त्या मागणीला आम्ही दोघं मिळून यशस्वी करू एवढं तुम्हाला इथं सांगतो.
आता तुम्ही मगाशी प्रश्न विचारला का एवढी लोकं आलेली आहेत, ते त्यांच्या स्वेच्छेने आलेले आहेत, आम्ही कोणालाही फोन नाही केलेला. आणि एका शब्दात तुम्हाला सांगतो, एक जाती आहे पिक्चर आणि बाकी.